Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कलेक्टर साहेबांना सांगून बदली करतो, केंद्रप्रमुखांसमोर शिक्षकांना धक्काबुक्की. मी कलेक्टर साहेबांना सांगून तुमची बदली करतो अशी धमकी देत केंद्रप्रमुखांच्या बैठकीत घुसून शिक्षकांना धक्काबुक्की नगर तालुक्यातील गुंडेगाव येथे शनिवारी दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाऊसाहेब शिंदे, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार गुंडेगाव, तालुका नगर असे गुन्हा दाखल झालेल्या इसमाचे नाव आहे. याबाबत विजय सुदाम कडूस, राहणार कासारमळा, तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ते गुंडेगाव येथील तुकाई शाळेत दोन हजार अठरा पासून शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. शनिवारी दुपारी केंद्रप्रमुख मंदा जगताप माने यांच्या उपस्थितीत गुंडेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत बैठक होती. ही बैठक सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास सुरू झाली. या बैठकीस शालेय पोषण आहार अधीक्षक प्रदीप शिंदे, संजय साधू, शेलार ईश्वर, मोहन नागवडे, सुहास बोठे, भाऊसाहेब जाधव, संगीता भुजबळ, दीपस्वी पवार, शुभांगी मोरे, मनीषा धोंडीराम, भालसिंग, ज्ञानदेव गंगाराम कुसळकर, अलका वसंत क्षीरसागर, मंदा तुकाराम शिंदे, गहिनीनाथ पिंपळे, विलास मोहन कदम, प्रतिभा मोहन निकरड, जयश्री एकनाथ दिवटे, पद्मावती बबन धुमाळ असे सर्व शिक्षक उपस्थित होते. बैठकीत गावातील भाऊसाहेब शिंदे हा आला व खुर्ची टाकून दारात बसला. तेव्हा बाहेरच्या व्यक्तीला बैठकीला हजर राहता येणार नाही असे त्याने सांगितले. तुम्ही काम व्यवस्थित करत नाही, तुमच्या बदल्यात काम करतो अशी धमकी देऊन तो शिक्षकांच्या अंगावर धावून आला. तसेच एकाची कॉलर धरून जीवे मारण्याची धमकी दिली. तर बैठक संपल्यावर घरी जात असताना रस्त्यातही त्याने तुम्हाला काय करायचे ते करा असे म्हणत जीवे मारण्याची धमकी देऊन निघून गेला असे फिर्यादीत म्हटले आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नमस्कार, मी विजय कडूस, उपाध्यापक, प्राथमिक शाळा तुकाईमाळा गुंडेगाव. मागील चार ते पाच दिवसांपासून आमच्या गुंडेगाव या गावातील सर्व प्राथमिक शाळांवर एक भाऊसाहेब शिंदे नावाचा व्यक्ती येऊन दुपारी वर्गात घुसून शालेय दप्तराची अफरातफर करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या सर्व <clears throat> महिला शिक्षकांना दमदाटी करून शाळे शाळेच्या गुणवत्तेला बाधा पोहोचवण्याचं काम करत आहे. या संदर्भात मागील तीन ते चार दिवसापासून आम्ही सर्व गुंडेगाव केंद्रातील सहकारी शिक्षक प्रचंड दडपणाखाली असून आम्हाला त्या गावामध्ये जाऊन आज नोकरी करण्याची प्रचंड अशी भीती वाटत आहे. याच उपर आज एक शालेय कामकाजा संदर्भात मीटिंग आयोजित केलेली असताना त्या ठिकाणी मीटिंग सुरू झाल्यानंतर कामकाज सुरळीत असताना अचानक भाऊसाहेब शिंदे तेथे येऊन महिला शिक्षकांना काहीतरी अपशब्द बोलण्याचा प्रयत्न केला असता आमचे शिक्षक गहिनीनाथ पिंपळे सर यांनी त्यास अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने उद्धट प्रकारे दमदाटी करून आम्हाला शिवीगाळ करून प्रचंड असं धमकावण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सर्व शिक्षक प्रचंड दडपणात गेले. महिला शिक्षकांना अक्षर अक्षरशः रडू कोसळले. या सर्वांचा विचार करता आम्ही या ठिकाणी आज सर्व शिक्षकांच्या वतीने, सहकारी महिला शिक्षकांच्या वतीने नगर तालुका पोलीस स्टेशनला येऊन सदर व्यक्ती संदर्भात कायदेशीर फिर्याद दाखल केली असून यापुढील काळात आम्हा सर्व शिक्षकांना सदरील व्यक्तीपासून धोका उद्भवू शकतो. आमच्या जीवितास धोका तयार होईल असं वर्तन करण्याचा त्या माणसाचा प्रयत्न आहे व जिल्हाधिकारी असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांचे नावे घेऊन त्यांना फोन करून आम्हाला धमकावण्याचा प्र प्रचंड असा प्रयत्न मागील चार पाच दिवसांपासून चालू होता. हा त्रास असह्य झाल्याने या ठिकाणी आम्ही आज येऊन या पोलीस स्टेशनच्या आवारात फिर्याद दाखल केलेली आहे व यापुढील काळात आम्हा सर्व शिक्षकांना न्याय मिळावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आमच्या शालेय कार्यात कुठलाही अडथळा येऊ देऊ नका. आपण प्रतिनिधी म्हणून जरी आमच्या कुठल्याही शाळेवर आला, शाळेची गुणवत्ती गुणवत्ता पाहिली तर आम्ही त्या ठिकाणी एक टक्काही तुम्हाला कमी दिसणार नाही. सर्वजण शाळेत वेळेवर जात आहेत, परंतु जाणून बुजून काहीतरी मनात आकस ठेवून किंवा काही भावना निर्माण करून आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. सर्व ग्रामस्थ, पत्रकार या सर्वांना माझी विनंती आहे, कृपया आमच्या मागणीचा गांभीर्याने आपण दखल घ्यावी. धन्यवाद.
मी संजय धामणे, शिक्षक संघटना प्रतिनिधी या ठिकाणी आपलं मत मांडण्यासाठी उभा आहे. आज गुंडेगाव तालुका नगर या ठिकाणी जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय असा होता. आमच्या शिक्षक बंधू आणि भगिनींना बेकायदेशीररित्या आणि चुकीच्या पद्धतीने वर्गात जाऊन जी दमदाटी करण्यात आली किंवा <clears throat> त्यांना घाबरवण्याचा जो प्रयत्न झाला तो अतिशय चुकीच्या पद्धतीचा आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही सर्व शिक्षक संघटना प्रतिनिधी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर पुन्हा असे प्रकार घडले तर आम्ही ज्या ठिकाणी हा प्रकार घडेल किंवा कोणाच्या बाबतीत प्रकार घडेल त्यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभा राहून त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आज गुंडेगाव केंद्रामध्ये भाऊसाहेब शिंदे नामक सामाजिक कार्यकर्ता, की जो सामाजिक कार्यकर्ता नसून एक गावगुंड असल्याप्रमाणे त्याने प्रत्येक प्राथमिक शाळेला भेट देऊन शासकीय कामात त्यांनी अडथळा निर्माण केला आणि आमच्या महिला भगिनींनाही अर्वाच्य भाषेत त्यांनी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. आम्ही लवकरच आम्ही सर्व जिल्हा संघटनाचे प्रतिनिधी याबाबत जिल्हा मुख्य पोलीस अधीक्षक मान्य राकेश ओला साहेब यांना भेटून या व्यक्तीचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी आम्ही करणार आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.